राणी गे गोकुळच्या नारी. तुम्ही 12 घरच्या 12, तुम्ही ठाईच्या ओढाळा, तुम्ही याची संगती सोडा आणि तुम्ही मोठ्या ढालगजा. ढालगज शिवी आहे, ढालगज आहे तुम्ही. यशोदा माता चिडली. कोणाला म्हणता ढालगज? हा, ते गोपी शिडली, गोपी. हे यशोदे, आम्हाला ढालगज म्हणते तू, आमचं खरं वाटत नाही, मुद्देमाल आणून तुला दाखवत नाही म्हणून का? एक लक्षात ठेव, कृष्ण परमात्मा जवळ यशोदा मातेच्या मांडीवर, ए कृष्णा बघ रे माझ्याकडे कोण आहे ते, नावाशी प्रभावती आहे. प्रभा म्हणजे ज्ञानवती, म्हणजे संपन्न, ज्ञान संपन्न आहे, बाकीच्या भोळ्या आहेत. माझ्या घरी आज चोरी करण्याकरता ये मुद्दे मला असं पकडेल. मग यशोदाबाई तुम्ही काय करणार? मग मात्र कठीण मारली. भगवान कृष्ण परमात्म्याने मान हलवली, आज तुझाच नंबर. रात्रीच्या वेळेला प्रभावतीने सगळं दहीदूध ओसरीला आणलं, वर मग कपडे झाकले, बाजा पालथ्या घातल्या, दगड रचली आणि आरगळा लावून वाट बघत बसली एक मोठ्या खांबा लावून. आता येईल मग येईल, आता येईल मग येईल. भगवंताच्या तीन माया आहेत, स्वमाया, स्वजन मोहिका माया आणि विमुख जनमोहिका माया. स्वजन मोहिका माया आपल्या भक्तावर टाकतात, कळत नाही हा देव आहे म्हणून. आणि कळलं असतं तर 36 वर्ष नाथ महाराजांच्या घरी भगवंताने काम कसं केलं असतं? नाही कळू देत, माया टाकतात. भगवंतानी प्रभावतीवर माया टाकली. सर्व गोपाळ आले, दहीदूध चोरलं, खाल्लं, निघाले. भगवान कृष्ण म्हणतात, अरे गोपाळ, आजची चोरी वेगळी नाही, मला हिनं धमकी दिलेली, हिला थोडं कळू द्या. जाता जाता मोठ्याने गजर करूनच जायचं. बोला पुंडलिक वरद
हरी
गोपाळ कृष्ण भगवान
की जय.
आवाज झाल्यानंतर प्रभावतीला वाटलं आले आले नाही, चालले, खाऊन चालले, खाऊन चालले.
गेले गेले.
सगळे गोपाळ पुढे पळाले. भगवान कृष्ण परमात्मा मुद्दाम आले, हात लोण्याने भरलेलं, तोंड माखलेलं. प्रभावतीने जाऊन पटकन मनगटाला धरलं, लबाडा पकडला का नाही रे? हा, तुला कालच म्हटलं होतं मी तुला पकडीन, आज पकडला तू. यशोदेकडून काठीने मारायला लागला. भगवान परमात्मा गयावया तो, प्रभावती सोड, तू जिंकलंस, मी हरलोय, झालं ते झालं, देवाच्या शपथ आता तुझ्या घरी पुन्हा येणार. प्रभावती म्हणते, तुझा देव कोणता आणि तुला शपथीने काय होणार? आणि पकडलाय तर तो सोडण्याकरता पकडलाय का? नाही सोडणार. झालं आता पक्का पकडला आणि घेऊन निघाली. जाता जाता गावातले एक प्रतिष्ठित पुरुष समोर येतो. आपल्या संस्कृतीमध्ये अशी एक जुनी पद्धत होती, महिला बुरखा घेत होत्या. बुरखा कशाला म्हणतात? बुरखा डोक्यावरचा पदर नाकाच्या शेंड्यापर्यंत असणं त्याचं नाव बुरखा. आता बुरखा मुंबई पुण्याला कळेल का कशाला म्हणतात बुरखा?
नष्ट होत चालली मला संस्कृती. बुरका घेतलाय आणि घेतल्यानंतर चालल्यानंतर भगवान विचार करता, सुवर्ण संधीचा जरूर फायदा घ्या. भगवान म्हणाले, प्रभावती काय हात घट्ट पकडलास, सगळ्या हाताला कळा लागल्या, हा हात सोड, दुसरा हात तुझ्या हातात देतो. प्रभावतीच्या लक्षात आलं की माझा हात हाडा मासाचा आणि याचा हात सच्चिदानंदाचा गाभा दाबून धरलाय. सोडतो रे कृष्णा, दुसरा हात हातात दे. हात सोडला, दिला असेल का दुसरा हात? दुसरा दिला नाही, दुसऱ्याचा दिला. धावत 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 आईच्या मांडीवर उडी मारून बसले, धापा देऊ लागले. यशोदा विचारते, का रे बाळा घाबरलास का? घाबरलो आहे. का बरं? गोकुळात चर्चा म्हणे प्रभावतीनं आज कृष्ण परमात्म्याला मुद्देमालाचं पकडलंय आणि यशोदा काठीनं मारणार. खरं सांग आई, मी घर सोडून कुठे गेलो का? प्रभावती यशोदा मातेनं पाठीनं हात फिरला, बाळा त्याला बरं बोलतात रे, काय घाबरू नको. इतक्यात प्रभावती आली. यशोदे आण काठी, बघ तुझा मुलगा तोंड भरलंय, हात भरलाय, माझ्या लेखा मारा बघूया. यशोदा माता हळूच म्हणतात, प्रभावती झोप झाली का? झोपी जाणाऱ्याला कुठे देव मिळतो का? देव प्राप्त होण्याकरता सावधान सावधान, सतत सावध राहावं लागतं. मी सावध होते म्हणतो पकडलाय. यशोदा माता म्हणतात, अगं माझा कृष्ण माझ्या मांडीवर आहे का तुझ्या हातात आहे ते तरी बघ ना. प्रभावतीने थोडा पदर मागे घेतला आणि त्या ज्याचा हात तिच्या हातात होता त्याच्या तोंडाकडे बघितलं, तिचाच मुलगा गोंधळ कधी रे हातात, हाताची बदली झाली तेव्हा भगवान परमात्मा खुद खुद हसू लागले. पहिली वेळ, पहिल्या वेळेला मुलाचा हात हातात दिला, दुसऱ्या वेळेला तुझ्या नवऱ्याचाच हात हातात दिला. अलौकिक लीला आहेत महाराज. या सगळ्या लीलेमध्ये भगवंताची कृपा आहे. गोड अशा प्रकारच्या लीलात अशा अनंत लीला आणि अनंत लीलेमध्ये भगवंताचं थोडी पण यशोदा मातेला पटत नव्हतं. शेवटी वय झालंय 6-6.5 वर्षाचं, आईला पटेना म्हणून एके दिवशी डेरियात लोणी खाल्ली शिवून, डेऱ्यात उडी मारून लोणी खाल्लं. मग यशोदा मातेला प्रचिती आली, हे खोडकर आहे, डेऱ्यात उडी मारून खातं त्या गोवळीचं काय खोट आहे. कृष्णा उद्यापासून घरी राहायचं नाही, आपल्या गायी चरण्याकरता जायचं. उद्या जाईन मी राणा सेवे घेऊन जाई नाही, हरकत नाही. आनंद झाला, कारण गोमाता आपल्या संस्कृतीमध्ये गोमाता म्हणतो, त्यातल्या त्यात मागच्या सरकारनं आपल्या महाराष्ट्रामध्ये गोमातेला राजमातेचा दर्जा दिला.
हो, त्या हिमालयातले जे एक शंकराचार्य आहेत ना, अविमुक्तेश्वरानंद, त्यांनी आपल्या महाराष्ट्राचा फार मोठा गौरव केला महाराज. संपूर्ण भारत देशामध्ये <clears throat> महाराष्ट्रानं गाईला राजमातेचा दर्जा दिला. आता फक्त आपलं कर्तव्य आहे गायी सांभाळणं हे कर्तव्य आहे. कारण गायीच्या शरीरामध्ये 33 कोटी देवतांचं वास्तव्य आणि औषधी गुण खूप आहेत मोठे. गोमूत्रामध्ये धन्वंतरीचं वास्तव्य, शेणामध्ये प्रत्यक्षात लक्ष्मीचं वास्तव्य. गोमूत्राच्या द्वारे कॅन्सर सारखे रोग दूर होतात, जे दुस्साध्य रोग आहेत ते दूर होतात. मागील 8-10 वर्षापूर्वी आपल्या भारत देशामध्ये विश्वग्राम मंगल गोग्राम यात्रा झाली. धाराशिव जिल्ह्याची यात्रा आमच्या तेरच्या फडावर तिची सांगता समाज जमलेला होता आणि आमच्या फडावरचा एक वारकरी त्याच्या पायाला भेगा पडल्या होत्या. गणपतराव गावडे बेंबळीचा पायाला भेगा पडल्या होत्या. 2 वर्ष ॲलोपॅथीचे औषध खात होता पण दुरुस्त होत नव्हतं. त्या दिवशी तो ऐकण्याकरता व्याख्यान होता. मला म्हटले तुम्ही बोला. मी म्हटलं गोमूत्रामध्ये एवढी ताकद आहे की कॅन्सर सारखे रोग दूर करण्याची ताकद गोमूत्रामध्ये. विश्वास होता. घरी गेल्यानंतर 3000ची गावरान कालवड घेतली. सकाळ संध्याकाळ थोडं थोडं गोमूत्र प्यायचं आणि गोमूत्राने सारखे पाय धुवायचे. 4 महिन्यात पहिल्यासारखे पाय झाले. मला दाखवायला मला उपकार झाला. गोमूत्रामुळे मी माणसात आलो, नाही तर अगोदर खूप रक्त वाहत होतं, माणसातून उठलो होतो. खूप मोठा फायदा. आणि माझ्या स्वतःच्या अनुभवाचा एक फायदा सांगतो. 12 वर्षापूर्वी माझ्या दाढा हलत होत्या आणि पुढचा दातही हलत होता. एक तज्ज्ञ डॉक्टर नायगावकर गेल्यानंतर म्हणजे महाराज आपण उपटून काढू. म्हटलं मग साहेब कशाला उपटता आता, थोडा प्रयोग करून बघा. मग त्याने ड्रिल मशीन छिद्र पाडले, त्यातला दोष काढला आणि विशिष्ट धातूची टोपणं बसवली, त्याला रूट can म्हणतात. गोळ्या बदलून पेस्ट बदलून हैराण होतो, मिक्सरमध्ये घातल्याशिवाय खाता येत नव्हतं. आमच्या घरी गावरान गाई आहेत आणि मनामध्ये आलं बघू प्रयोग करून, शेण उचललं तसंच पत्र्यावर ठेवलं, वाळू दिलं, बटक्यासारखं भस्म केलं. गोरी लाल बुंद झाली की रगडायची दगडान, पांढरी नाही होऊ द्यायची, लाल बुंद झाली की दगडान रगडायचं आणि मग ते वस्त्रगाळ करायचं, कारण त्यात खडे वगैरे येत असतात. वस्त्रगाळ करून मग त्याने घासायचे दात, काही न टाकताना घासायचे दात, अजिबात त्रास नाही महाराज. आता मला कोणी ऊस आणून दिला तर मी ऊस खाऊ शकतो, हरभरे फोडू शकतो, एवढा उपकार आहे. किती फुकटचं औषध आहे, पण लोकांना पटत नाही. मला करावं काय, कोणाला ते उपयोग होईल एवढ्या करता मी सांगतो, माझा मोठेपणा नाही सांगण्यात येते तसा. गायीच्या शेणामध्ये लक्ष्मीचं वास्तव्य आहे आणि असे अत्यंत अशा प्रकारचे मानवी जीवनामध्ये उपकार, गायीची सेवा करण्यात परमात्म्याची सुद्धा साधना घडते. अशी साधना करण्याकरता फेरत बन बन गौवा चरावत, कहे तुकया बंधू लकडी लिले हात भगवान परमात्मा गाई राखू लागले. यमुनेच्या तीरावर भरपूर चारा, गाई थोडक्यात जगून तृप्त. आणि मग गोपाळने विचारायचं, देवा गाई कळंबाच्या झाडाखाली रवंत करण्याकरता बसल्यात, आता आपल्याला काही काम. आता दिवस चारी खेळे,
आता दिवस चारी खेळे, आता दिवस चारी खेळे,
तुका म्हणे
मुक्ती परमिले नोवरी, तुका म्हणे मुक्ती परमिले नोवरी, तुका म्हणे मुक्ती परमिले नोवरी, आता दिवस चारी खेळे, आता दिवस चारी खेळे, आता दिवस चारी खेळे.
आता मिळायचं आणि खेळायचं. यमुनेच्या वाळवंटामध्ये गोपाळ आपसामध्ये दोन बाजू केल्या. माझे गडी कोण कोण निवडा भिन्न यातुनी. बलराम दादाची एक बाजू आणि कृष्ण परमात्म्याची एक बाजू, दोघांमध्ये खेळ चालू झाले. पूर्वीचे मर्दानी खेळ होते होतो तो खो खो, लगोऱ्या, चेंडूफळी, अलीकडे त्याला क्रिकेट म्हणतात. हे सगळे खेळ खेळायचे. भगवंतांनी चेंडूफळीचा खेळ खेळत असताना कालिया मर्दन नावाची लीला केली आहे आणि यमुना माता निर्विष केली. अशा अनंत वेळेला खेळता खेळता भगवान मुद्दाम दुबळे बनायचे आणि गोपाळाचा खेळ अंगावर डाव घ्यायचा, तो डाव मात्र फेडायचा. आली द्यावी लाई धावी वळत्या मागे गाई, गाई वळण्याकरता भगवान धावायचे. आणि मग बघता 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 गोपाळांची तक्रार आली, कृष्णा भागलो दातारा केरिता येर झाला. जन्मायचं मरायचं जन्मायचं मरायचं येरझारा करता करता आम्ही थकलो रे, आम्हाला प्रसाद द्या. कारण खांदी बार आमचं पाप पुण्य आमच्या खांद्यावर शेजारी आणि पोटामध्ये भूक आहे, आम्ही अतृप्त आहोत, आम्हाला तृप्त करा. कृष्ण परमात्म्याने सांगितले ठीक आहे, तुम्ही एक काम करा, चला वळू गाई जेवू एके ठाई, वळू केले वनवन पाय भगवान परमात्म्याने काल्याचे सगळे नियम सांगितले.
बैसू
सांगितल्यानंतर गोपाळानं सांगितलं आणि सांगितलं आता काला आपल्याला करायचा आहे. झाली आता वेळ, सिंदुरा घेऊन या. आणि सिंदुरा आणल्यानंतर खडके सोडलेला मोठा आधीचा काला मोठा. अशा प्रकारच्या त्या शोधुरा भगवान परमात्म्याने एकत्र केला. डाव्या हातात तो काला घेतला, बोटाच्या सांध्यामध्ये तोंडी लावण्याचे पदार्थ घेतले. कमलाकार गोपाळांची रचना तयासी नेनती बहु आवडते. जवळ अज्ञानी आणि ज्ञानी ब्रह्मामस्मी मागे मी परमात्माचा दास असे जवळ घेतले आणि परमात्मा काला देऊ लागले. बिभ्रद वेणू जठरपटयू शंगवीतेच कक्षी वामे पाणी मसृण कवलं तत्फलानि तिष्ठं मध्ये सुपरिसोर्हासय स्वर्गे लोके मिशति बुभुजे यज्ञ बालके.
श्री ज्ञानदेव तुकाराम, गोपाल कृष्ण भगवान की जय, महाराज की जय.
ज्ञानेश्वर
ज्ञानेश्वर माऊली. ज्ञानेश्वर माऊली.
दहीहंडी आणलेली आहे. हो. शिंके लावलेली दुरी अभंग म्हणून दहीहंडी फोडण्याकरता कोणाला तरी सांगा, कारण मी बसून कीर्तन केलं. ज्यांचा काही विशेष अधिकार असेल त्यांना सांगा. तुका म्हणे टोका अधिक उणे नेदी एका, अशा अभंगाच्या वेळेला हे फोडायची आहे. अगोदर जय विठ्ठलचं भजन करू. कंठी धरिला कृष्ण म्हणे अभंग म्हणण्यात येईल, काला वाटण्यात येईल. आणखी काही सूचना असतील तर आपण सूचना सांगा आणि आरती घेतल्यानंतर आपण या समाधानाकडे प्राप्त होऊ. तेव्हा आजच्या या काल्याच्या चिंतनाचं.